निर्दात फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दडणवार यांच्या पुढाकाराने कृष्णा नदीच्या स्वच्छतेसाठी सांगली शहरात रविवारी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या रॅलीचे उद्घाटन करण्यात आले यावेळी त्यांनी मार्गदर्शन देखील केले जिल्हाधिकारी अशोक काकडे हे स्वतः सुरुवातीपासून शेवटपर्यंत रॅलीमध्ये सहभागी झालेले होते भूतकाळातील चुका विसरून आपण एकत्र येत वर्तमान आणि भविष्य स्वच्छ बनवूया दोन वर्षात कृष्णा नदी स्वच्छ करू व जिल्हा प्रशासन निर्धार फाउंडेशनच्या कार्याला पूर्ण सहकार्य करेल असे आश्वासन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी दिलेले आहे शहरातील स्वच्छ ठेवून मी नदी स्वच्छ ठेवायला सांगेन मी लोकांना नदीची काळजी घेण्यासाठी मी धार्मिक किंवा पारंपरिक

कृष्णामाईच्या सुपुत्राने अभूतपूर्व प्रतिसाद दिला हजारो लोकांनी आज कृष्णा नदीला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला हे बघून खरोखर भरून आला परंतु ही लढाई इथंच थांबलेली नाही खऱ्या अर्थानं ना आजपासून ही लढाई सुरुवात झाली आणि आज आपण उगमापासून संगमापर्यंत कृष्णा नदी स्वच्छ प्रदूषणमुक्त करण्यासाठी तू कृष्णे या अभियानाची सुरुवात केलेली आहे या अभियानाच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा जिथे सुरुवात होते तिथून शेवटपर्यंत म्हणजे वाळवा तालुक्यापासून मिरज तालुक्यापर्यंत नदीकाठच्या भागामध्ये दर रविवारी स्वच्छता करणे नागरिकांना प्रबोधन करणे आणि प्रशासनाशी समन्वय साधून प्रशासकीय पातळीवर काही गोष्टी करणे अशा पद्धतीनं आपण कामकाज करणार आहोत यामध्ये प्रथम नागरिकांनी जागरूक द्वितीय प्रशासनानं अशा पद्धतीनं ताळमेळ करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कृष्णा नदीला स्वच्छ समृद्ध आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत लढा देत राहणार आहे